सगळ्यांना नमस्कार कालपासून आपण नवीन मोहीम राबवली बांधवाशी चर्चा करता येत नाही म्हणून आम्ही प्रत्यक्ष जरा संवाद साधायचं ठरवलंय म्हणून काल धाराशिवपासून पासून पश्चिम महाराष्ट्र सुरू केलाय आज आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्या सांगलेल्या आहेत सात तारखेला आठ ला मला कळत नवला भोर पुणे जिल्ह्यातलं आणि दहा तारखेला अहिल्यानगर असा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र कारण परवा आम्ही नाशिक जिल्हा पूर्ण घेतलाय मराठा समाजाशी चर्चा करून एकोणतीस ते मुंबईला सगळ्यांनी जायचं ही तयारी पूर्ण चालू आहे आज नवीनच नाराय आसो, सोलापूर जिल्ह्यानं दिलाय आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला योग्य वाटला की अं ज्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडे निघायचं कारण लय अगोदर त्यांचं होतं मला माहित नाही खूप खर्च येत होता प्रमाणपत्र काढायचं म्हणलं आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीसीत निघाला तर खर्च पण कमी झाला आपल्या बाळाचं कल्याण होतंय तर आपण ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालंय पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिलेले लेकर पण आपलेच आहेत आपलेच आहेत त्यांच्यासाठी नोंद निघाले माणसाने सुद्धा गाडी घेऊन जायचं एक एक नोंदवलेली गाडी घेऊन जायचं आणि दुसरा एक नारा आहे एक घर एक गाडी एक घर एक गाडी हा ही नारा सोलापूरनं ना, ठरवलाय कौतुक करावं सोलापूर जिल्ह्याचं हे सकाळी दहा वाजल्यापासून मी उभा आहे आणखीन ही गर्दी हटायला तयार नाही आणि मीडिया समोर बोलणं बाबा सोपं नाही मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होते तो फाफूल चिरफड करीत असते त्यामुळे खरं खरंच बोलावं लागतं आणि मीडियाचे बांधव सकाळपासून बघतायत तुमच्यापेक्षा खोटं नाही बोलतायत फुल गर्दी झाली मला तर वाटलं हिसाच झाली आता कारण मी सकाळपासून उभा आहे आता किती वाजलेत माहित नाही मला बारा एक वाजला असताना आता बारा एक वाजलाय म्हणजे अडीच घंटे झाले लगातार फार बैठका सुरू आहेत एक झाली की एक एक झाली की एक नऊ आठ नऊ बैठका आतापर्यंत झाल्या असतात ते नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर एक गाडी म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे ते फोर व्हीलर आणि ज्याच्याकडे मोटरसायकल आहे ते मोटरसायकल ज्याच्याकडे मोठी गाडी आहे त्याने मोठी घ्यायची आणि ज्याचे घर बारकी गाडी मोटरसायकल त्याने मोटरसायकल घ्यायची ट्रॅक्टर असलं तर ट्रॅक्टर घ्यायचं म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया रिक्षा असलं तर आपण आपला रिक्षा घ्यायचा ट्रक असेल तर आपण आपले ट्रक घ्यायचे टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा आपल्याकडे जे वाहन असत कॅन्टर असलं तर कॅन्टर घ्यायचा हे एकदम सोपी मोहीम आहे हे एक घर एक गाडी महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणानं आवाहन करतो अंतिम लढाई आरपारची लढाई अत्याशिक विजय होणार आहे भविष्य ना भविष्य ब्रेक मराठी मुंबईत घुसणार आहे असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही तो एकोणत शावठला बघायला मिळणार आहे तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षा व्हा सोशल मीडियावरती घरी बसवून बघून नका प्रत्यक्ष या प्रत्यक्ष आंदोलनाचा आपण साक्षर व्हा मुंबईत येऊन एकोणत शागटला दोन तीन दिवस कामं बुडा बाळांचं आयुष्याचं कल्याण होणार आहे ही अंतिम लढाई एक घर एक गाडी जे वाहनासाठी ते फक्त दम्माने चालवा शांततेत जायचं शांततेच आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही कोणी जाळपोळ फेक करायचं नाही गाड्या दमाने चालवायच्या जर आपल्या शेजारी कोणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर बिंगारा करून आणला एक इंच सुद्धा माग पुढं सरकायचं नाही मराठ्यांनी एक इंच सुद्धा माग पुढं सरकायचं नाही कारण ते आपण केलेलं नाही जे केलेलं आहे ते धरून पोलिसाकडे द्यायचा ते आपलं नाहीच आपल्या जवळ कोणी तर जाळपोळ करत दगड फेक करत असत तर तो आपला नाही सरकारचा समजायचा तो मराठ्याचा असू शकत नाही मराठ्यांनी कुठेही जाळपोळ फेक करायचे नाही असंही आज सोलापूर मध्ये ठरलं कोणी जर धिंगाणा फेंगाणा केला जागेवर बघायचं पोलीस आले की येऊन तुपला धंदा बघ तिकडे ती पहिली जाय तिकडं जेला टाक नाही तो कुंकड टाक आमचे पोरं नाहीत चांगली प्रक्रिया आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं मी आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं त्यांच्या समोरही पुन्हा एकदा सांगतो की सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या हेही होऊ म्हणले दहाशे सुद्धा हो म्हणले कारण मी पाच हजार म्हणतोय आता मी कुठून घेणार समाजाने घेतले तर येणार त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायचे आणि डॉक्टर बांधवांनी सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी आंदोलनातला महत्वाचा घटक डॉक्टर आहे डॉक्टरांनी पण यायचंय मुंबईला आपले अँबुलन्स घेऊन आपले डॉक्टर घेऊन चार चार पाच पाच डॉक्टर हजारच्या आसपास आपल्याला अँबुलन्स पण लागणार आहेत आपण यावं हे सगळ्यांना विनंती आहे आपल्याला ही लढाई जिंकायची मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुलाल टाकायचा था म्हणजे टाकायचा था। बंधुप्रेम न्यूज चॅनल लाईक सबस्क्राईब व हो, बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद